राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेचे बिगुल वाजले असतानाच भाजपचे उमेदवार लखन लोखंडे यांच्या विरोधात राष्ट्रवादीसह मित्रपक्ष एकत्रित येऊन निर्माण केलेली श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या उमेदवार वैजयंता लोखंडे मैदानात असून दोघांमध्ये दुहेरी लढत होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार लखन लोखंडे यांनी जयकुमार गोरे यांच्या साथीने विकास करण्यासाठी जनतेने मताधिक्याने निवडून देण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. भविष्यात म्हसवडचा विकास करण्यासाठी, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील, असेही ते म्हणाले.
दीपाली लखन लोखंडे. आज भाऊनी जी संधी दिली आहे तरुण मंडळांना, सगळ्यांनी त्यांना साथ द्या एवढीच आमची इच्छा आहे की पुढचा विकास कसा घडेल हे जनतेच्याच हातात आहे आणि विकास करून घेणं हे पण जनतेच्याच हातात आहे. सगळ्या जनतेने साथ द्यावी हीच आमची इच्छा आहे.
माझं नाव सुशेला मारुती लोखंडे. हो, माझं एवढंच म्हणणं आहे, माझा मुलगा थोरला उभा राहिलाय, ह्याला सगळ्या जनतेने साथ द्यावा. आम्ही रोज रोजगार करून खाणारी माणसं आहे. आम्ही अजून देखील काम करतो. माझ्या मुलाच्या हाताला फोडा आलेला आहे इथं पलांबरची कामं करून करून. ते आता ह्या आठवड्यातच कामाला नाही.
मी प्रभाग क्रमांक 3चा मतदाता आहे. आमच्या प्रभाग क्रमांक 3 मधून लखन मारुती लोखंडे आणि दीपालीताई शिंदे या उमेदवार असून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि मला एकच सांगणं आहे की युवकांनी MIDCचा प्रकल्प आणलेला आहे भाऊंनी, त्या प्रकल्पाच्या माध्यमातून नवीन तरुणांना कामगाराची संधी भेटेल आणि असाच सपोर्ट करा. प्रभाग क्रमांक 3 मधून प्रचंड बहुमताने आमचे 2 उमेदवार आहेत, त्यांना प्रचंड मताने निवडून आणा.
सध्या चालू असलेल्या म्हणजे प्रचार सभेत, भाजपच्या प्रचार सभेत वार्ड क्रमांक 3 मध्ये आम्ही सगळेजण प्रचार करतोय. गेल्या वर्षी गेल्या ज्या पंचवार्षिकला ज्या चुका झाल्या आमच्याकडून किंवा जे परिवर्तन घडलं ते आमच्यामुळं झालं, पण यावेळी असं काय नाही होणार. जयभाऊ असतील किंवा शेखरभाऊ असतील यांच्या माध्यमातून आम्ही लखन असेल किंवा दीपाली शिंदे असतील यांसाठी आम्ही पूर्ण युवक पिढी आहे ना कामाला लागलोय. गेल्या वेळी ज्या चुका झाल्या, जे परिवर्तन झालं तर त्यातून ह्यावेळी आम्ही जयबांना गेल्या वेळी कसं म्हणजे गेल्या आमदारकीला भावना 7,000 लीड होतं, त्यावेळी आम्ही जास्तीत जास्त कसं पडेल त्याच्याकडे आम्ही हे करणार आहे.
3 नंबर वॉर्डातून लखन लोखंडे भाऊ आणि आपल्या दीपालीताई शिंदे ह्या आक्षेप मतदानाला आहेत आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर नेतृत्वपणे उभा आहे. तरी आम्ही त्यासनी भरपूर साथ देणार आहे, कारण त्यांनी असे कार्यकर्ते आहेत की त्यांनी भरपूर न निवडून पहिले का उभा नाहीत, पण तरी बी त्यातून त्यांनी पहिलं समाजासाठी भरपूर काम केलेलं आहे आणि भरपूर त्यांनी काम करून दाखवलेत. त्याच्यामुळे त्यांच्या पाठीशी भरपूर नेतृत्व खंबीरपणे आहे. आणि जया भावनी भरपूर जे 40 वर्षात मागं काही केलेलं नव्हतं तेवढं जया भावनी करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही खंबीरपणे जयाभाऊच्या पाठीशी उभे आहे. त्याच्यामुळं आम्हाला काही अडचण नाही. जया भाऊनी भरपूर कामं केलेले आहेत आणि लखन लोखंडे आणि हे माझ्या ताई दीपाली शिंदे यांनी भरपूर खंबीरपणे नेतृत्व म्हणजे खंबीर गोरगरिबांसाठी भरपूर कामे केलेली आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आणि भरपूर मतांनी ते निवडून येणार एवढंच.
मीरा विठ्ठल अवघडे माझं नाव आहे. मी जया भाऊंची लाडकी बहीण आहे, लखन लोखंडेची लाडकी बहीण आहे, दीपाली ताईंची बी लाडकी बहीण आहे. आमचं एकच म्हणणं आहे की भाऊनी आम्हाला असंच पुढे न्यावावे आणि विजय हो आमचे लखन लोखंडे भाव आहे. दीपाली शिंदे, दीपाली ताई शिंदे आहे ते आम्हाला असाच भावनी साथ द्यावा आणि लाडक्या बहिणी योजना असेच आम्हाला चालू ठेवा.
नमस्कार, मी वैभव लोखंडे. म्हसवड नगरपालिकेचे इलेक्शन चालू झालेलं आहे. विरोधक बी येतात, मतं मागतात. जसं भाऊ सांगू शकतात, मी विकास काम केला, MIDC सारखा प्रकल्प केला, खाणीसारख्या ठिकाणी काम चालू आहे, परत अहिल्याबाई देवीचा ते पुतळ्याचं काम चालू आहे. तसं विरोधक येतात, मतं मागतात, ते काय काम सांगतात मला सांगा. काय सांगण्यासारखं नाही. कुठल्या तोंडाने तुम्ही आता मतं मागायला? जनतेसाठी तुम्ही काय केलं? काहीच केलेलं नाही. सगळी जनता हळहळते, ना पाणी ना लाईट ना काय नाही. अरे तुम्ही मतं ज्या वेळेस इलेक्शन येतंय त्यावेळेस तुम्ही मतं मागाय आता हात जोडताय, इतर वेळेस जनता ही कुठं जाते? हा, तसंच सांगायचं म्हटलं बरेच काय आहेत, नळाचे अडचणी आहेत, ती लाईटची अडचणी आहेत, तुम्हाला सांगतो रस्त्याच्या अडचणी आहेत, कुठलंच काय व्यवस्थित नाही. विरोधक फक्त येतात, 4 दिवसापूर्वी मतं आली तेवढं हात जोडून मतं मागतात. हात जोडून मतं मागताना तुमचा विकास सांगा, काय केले. माझं एवढंच म्हणणं आहे. जसं भाऊंनी सगळ्या गोष्टी तरुणांच्या हाताला काम लागेल असे मोठा प्रकल्प MIDCचा उभा केलेला आहे.
काम चालू होईल. आता जर म्हसवड नगरपालिका चालू म्हणजे इलेक्शन चालू झालेलं आहे. वार्ड क्रमांक 3चे उमेदवार लखन लोखंडे तसेच सो दीपालीताई शिंदे हे उभा राहिलेले आहेत. तरी सर्व जनतेने एक विचार करून ह्या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून आणावा आणि आपला विकास आपला हेच करावा. धन्यवाद.
कार मी केशर मारुती लोखंडे उमेदवाराची आई लखन लोखंडेची मी आई आहे आणि ही लेक माझी दीपाली शिंदे यांना बहुमतानी भाऊनी लय साथ दिलेली आहे आणि माझ्या पोरासनी संधी दिली म्हणून मी भाऊंची आभारी मानते. माझी पोरं गरिबीतनं मोठी झालेली आहे ती, म्हणून मला अभिमान वाटतोय भाऊचा. माझा एक नंबरनं मतान निवडून यावं, तुला 25 नारळाचं तोरण व्हाय. मुलगा माझा ह्याला गेला, पायवारीला गेला अक्कलकोटाला, आणि मी भाऊचं नवस फेडून आले.
अक्कलकोटला भाऊ म्हसवड ते अक्कलकोट आम्ही नवस केलं.
हे भाऊला माहिती पण नाही, पायवारी केली पोरांनी.
माहित आहे, माहित आहे.
पण मी भाऊसाठी का नाही,
आणि तसंच त्यांच्या मित्रमंडळींनी सुद्धा त्यांना साथ दिली पायवारीत.
भाऊ माझा पहिल्या नंबरानं निवडून यावा म्हणून मी भाऊसाठी नाथाच्या देवळात जाऊन ही पोरच मला म्हणली, ही माव येडी आहे का काय, बळणी फिरवती का काय, हा म्हणते नव्ह का, म्हणून मला भाऊचं अभिमान वाटतोय की माझ्या मुलाला आणि तुला बाहेर जवळ धरल्यामुळं.
भाऊनी चान्स दिलेला सोन्यास.
हो.
आम्ही.
मी प्रभाग क्रमांक 3 मधून लढताय. भारतीय जनता पार्टीकडून जयकुमार गोरेंच्या नेतृत्वाखाली तुम्हाला भाजपाची उमेदवारी मिळालेली आहे म्हसवड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी. तर तुमच्या विरोधात रघुनाथ लोखंडे यांचा एक अर्ज होता, परत विक्रम लोखंडे यांचा अर्ज होता, त्यांनी अर्ज काढून घेतलेला आहे, परंतु वैजयंता लोखंडे यांचा अर्ज तुमच्या विरोधात आहे. तुम्हाला त्यांचं आव्हान कशा पद्धतीने वाटतंय?
आव्हान तर म्हणजे म्हणावं असं ताकदीचं आव्हान नाहीच, कारण भाऊ पाठीशी असल्यामुळं भाऊ असं माणूस आहे की जनतेचे अनेक प्रश्न भावाने सोडवलेले आहेत. आज परगावाची माणसं म्हणजे स्थानिकची माणसं ऊस तोडाय बाहेर जात होती. आता जवळचा परिसर जर बघितला तर सर्व हिरवागार आहे, कारण पाणीही सगळीकडे पोचलेलं आहे आणि भाऊंच्या माध्यमातून सगळे विकास कामं चालू आहेत. म्हसवड म्हणलं तर म्हसवडमध्ये खाणीचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि सगळे विकासाची गंगा ही भाऊंच्याद्वारे वाहणारच आहे.
तुम्हाला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे, नक्की काय भावना आहेत तुमच्या?
माझी भावना अगदी मी सर्वसामान्य घरातला उमेदवार आहे आणि जनतेची प्रामाणिकपणे काम करण्याची म्हणजे माझी इच्छा आहे आणि जनतेचा जो म्हणजे असा प्रतिसाद आहे की नवीन चेहरा पाहिजे आणि भाऊंनीही बदल केलेला आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य घरात म्हणजे सर्वसामान्य घरातील मुलाला एक चांगली जबाबदारी दिली, म्हणजे उमेदवारी दिली, त्याच्यामुळे जनता ही माझ्या पाठीशी आहे आणि वातावरणही चांगलं आहे.
गेल्या 5 वर्षातला तुम्ही म्हसवड नगरपालिका किंवा म्हसवडचा परिसर पाहताय, तर विकास काम कशा पद्धतीनं झालंय 5 वर्षात गेल्या?
गेल्या 5 वर्षात विकास कुठलाच झाला नाही. उलट दिसाड पाणी येत होतं ते आता 10-15 दिवसावर गेलेलं आहे.
आता तुमचे विरोधक सर्व विरोधक एकजुटीनं राष्ट्रवादीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी एकत्र आलेले आहेत, तर तुम्ही त्यांना पाडण्यासाठी एकत्र आलाय, तर काय सांगाल त्याबद्दल?
आता गेले 5 वर्ष तर त्यांच्याकडे सत्ता होती, त्यामुळे त्यांनीच ते म्हसवडची अवस्था 20 वर्ष मागं नेऊन ठेवल्यासारखी झालेली आहे. ज्या वेळेस त्यांनी साधारणतः 9 वर्ष झाली, 9 वर्षात कुठलीच गोष्ट झाली नाही.
आता म्हसवडकरांनी तुम्हाला जर नगरसेवक पदाची संधी दिली तर तुम्ही कोणकोणत्या मुद्द्यावर म्हसवडचा विकास करणार आहात?
आता जनतेची सेवा ही केलीच पाहिजे, कारण नुसतं मतापुरतं बोलून आणि असा विषय झाला नाही पाहिजे.
तर कोणत्या अजेंड्यावर तुम्ही नगर परिषदेची निवडणूक लढवत आहात?
सर्व बाजूला गेलं तरी रस्ते, लाईट, पाणी या सर्व समस्या आहेत त्या आणि तरुणांना रोजगारही नाही. आता भावांनी MIDCचा मोठा प्रकल्प उभा करणार आहेत, तिथे तरुणांना कामही मिळेल आणि पाण्याची एक मोठी योजना आहे भावांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. महिलांना तर पाणी म्हणजे हांड्याचा विषय द्या सोडून की 24 तास घरात पाण्याची सेवा म्हणजे चालू होणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.